नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. गेल्या 5 वर्षामध्ये 2019च्या लोकसभेत एकूण किती खाजगी विधेयक मांडले गेलेले आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. देशात कोणतेही कायदा करण्यापूर्वी संसदेत विधेयक मांडावे लागतात. प्रामुख्याने विधेयक हे संबंधित खात्याच्या मंत्र्याकडून मांडले जाते. त्यानंतर त्यावर चर्चा करून मतदानाद्वारे ते मंजूर केले जाते किंवा फेटाळले जाते. परंतु संसदेत खाजगी विधेयक मांडल्याचे आपण बरेचदा ऐकतो. हे विधेयक नेमके काय असतात आणि 17व्या लोकसभेत किती खाजगी विधेयक मांडले गेली आहे त्याबाबत आपण सविस्तर माहिती पाहू आणि किती खाजगी विधेयक मंजूर झाले आहे ते पण पाहू. राज्यनिहाय खासदारांनी मांडलेली खाजगी विधेयक. महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रात 126 खाजगी विधेयक महाराष्ट्राकडून मांडल्या गेलेले आहेत. केरळ 95, उत्तर प्रदेश 86, बिहार 72, तामिळनाडू 59, राजस्थान 57, झारखंड 46, आंध्र प्रदेश 26, पश्चिम बंगाल 24, मध्य प्रदेश 24 या प्रकारचे राज्यनिहाय खाजगी विधेयक मांडले गेलेले आहेत. तर एकूण बघा, खाजगी विधेयक म्हणजे काय? संसदीय नियमावलीनुसार एखादा कायदा करण्यासाठी सरकारकडूनच, विशेषतः संबंधित खात्याच्या मंत्र्याकडून विधेयक मांडले जाते, त्यास सरकारी विधेयक असे म्हटले जाते. जेव्हा मंत्र्याव्यतिरिक्त एखाद्या खासदाराकडून विधेयक मांडले जाते त्यास खाजगी विधेयक असे म्हटले जाते. परंतु ही खाजगी विधेयक मांडण्यापूर्वी खासदाराला पूर्वसूचना देणे बंधनकारक आहे. आता बघा, पक्षनिहाय मांडलेली खाजगी विधेयक आपण पाहू. पक्षांनी कोणत्या कोणत्या पक्षांनी किती खाजगी विधेयक मांडले आहे ते पाहू. भाजप 366 खाजगी विधेयक एकूण 5 वर्षामध्ये मांडलेले आहे. त्यानंतर काँग्रेस 133, शिवसेना 48, द्रमुक 40, YSR Congress 20, JDU 19, RCP 18, Rashtrawadi Congress 16, Baspa 14 आणि बीजद 13 असे हे पक्षनिहाय गेल्या 5 वर्षात मांडलेले खाजगी विधेयक आहेत.